कीर्तनाला बरं का नर्तकी करू नका हो, लक्षात आलं का तुमच्या? कीर्तन नर्तकी नसावे, नर्तकी कीर्तन असावे. आलं का लक्षात? ते टाकतो मी. तुम्ही एखाद्या नृत्य करणाऱ्या नृत्यांगनाकडून सुद्धा तुमचं मन जर पवित्र असेल, शुद्ध असेल, तर त्यातून सुद्धा तुम्ही चांगल्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. पण ती घेण्याची वृत्ती आपणाकडे नाही ना. हे आज महाराष्ट्राचं नव्हे, आपल्या संपूर्ण देशाचं हे दुर्दैव. नका संस्कृती बिघडवू. ही संस्कृती शिवाजी महाराजांचे, जगद्गुरु तुकोबारायांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महामानव म्हणतात त्यांना. त्यांनी जर बरं का घटना लिहिली नसती काय, तर आपल्या भारताचं काय झालं असतं, महाराष्ट्राचं काय झालं असतं. असे महामानव होऊन गेले, लक्षात ठेवा. काळच वेगळा होता. फार महान महान व्यक्ती, ज्योतिबराव फुले, महात्मा पदवी मिळाली, महात्मा गांधी. अहो एवढं सोपं काम आहे का? त्या पदाला जायचं एवढं सोपं आहे का? आणि आपण आपल्या मनानेच विनोदाचार्य, समाज प्रबोधनकार, पोट दुखेपर्यंत हसा, ही कीर्तनाची हेडिंग होय तुमची. लोकांनी युट्यूबवर पाहू म्हणून भान ठेवा जरा, कोणत्याही गोष्टीचं भान ठेवा.
विठ्ठल विठ्ठल.
तेची माझी हित करीती सकळ, तेची तुमच्याकडे त्या वृत्तीनं, त्या भावनेनं तुमच्याकडं प्रत्येक समोर कीर्तन ऐकायला आलेली व्यक्ती त्या भावनेनं तुमच्याकडं बघत असते आणि तुम्ही त्यांना लुटता का? त्यांना हिताच्या गोष्टी सांगा ना. त्यांना सासू सासऱ्याचे विनोद काय, अहो काय त्या कीर्तनातली चव हा शब्द राहिलेला नाही. काय कीर्तनकार होते जुने, खरं ते कीर्तनकारच होते. काय आमचे देगलूरकर महाराज, खरंच कीर्तन ऐकताना, प्रवचन ऐकताना तिथं मठामध्ये देगलूरकर महाराजांची समाधी लागत होती, लोकांची समाधी. ध्यानात आलं, ज्या ज्या वेळेला ते कीर्तन करत होते किंवा प्रवचन करत होते त्यावेळी सत्य परिस्थिती तिथं ते मोफत कार्य, लाखोनी समाज तिथं बसलेला असायचा. मी होतो, पंढरपूरला होतो, त्यापैकीच मी एक. मी कधी लहानपणापासून यामध्ये असल्यामुळे मोठमोठे महाराज जे होऊन गेले, खूप ज्ञानी व्यक्ती आणि आचरणात आचरण व्यवस्थित ठेवून खूप, तुम्ही यांची नावं सुद्धा तुम्ही घेऊ नका हो. आलं का लक्षात? काय काय जण म्हणतात आम्ही यांची एवढी ही पिढी आहे आमची, आमची ती पिढी आहे. अहो पण तुमच्यात आणि त्यांच्यात फार फरक आहे हो. माझे तुकोबाराय अन्न सुद्धा ग्रहण करत नव्हते आणि तुम्ही त्यांच्याच वंशातले असून तुम्ही पाकिट घेऊन येता, याला अपवाद आहे. बोलतोय त्या गोष्टीला अपवाद आहे. जगद्गुरु तुकोबारायांसारखे जीवन जगणारे हजारो कीर्तनकार आहेत, हजारो. त्यांना कोण सांगत नाही का? फुकट सांगतेत कीर्तन. कीर्तन देवासाठी करा, नाहीतर कीर्तन मग असं करा. माझं चॅलेंज असं आहे, तुम्ही रामकृष्ण हरी कृप पाहता लोचनी सुंदर ते ध्यान, काय जे असेल ती सुरुवात तुमच्या परंपरेनुसार, परंपरेचं एक लय कोड आहे आता, ते घ्या आणि कीर्तनाचा अभंग समोरच्या व्यक्तीला म्हणायला सांगा आणि तुम्ही करा त्याच्यावर कीर्तन. लगा पाठ करून येत आहे तुम्ही कीर्तन जसेच्या तसे. 10 वर्षापूर्वीचे जे तुमचे जोक आहे, जे दृष्टांत तुम्ही देताय, तेच दृष्टांत आज सुद्धा तुमच्या तोंडात आहे. एक एक महाराज फक्त एक अभंग वर्षभर घुमवतोय सगळीकडे, तोच अभंग, तिथलं डुप्लिकेट कॅसेट इथं काय फरक नाही. एका अभंगावरती, तुकोबांच्या एका अभंगावरती परत नो चेंज. त्याचा लक्षणार्थ काय नाही. अभंग एकीकड, विनोदाचार्य. ही आजची सत्य परिस्थिती आहे. आणि जरा सत्य सांगितलं की लोकांनी एवढ्या भारी कमेंट्स केले, तुम्हाला काय सांगू. कमेंट्स मी टाकतोय ती या व्हिडिओमध्ये काय टाकतोय, काय काय नाही, चांगले अतिशय उत्कृष्ट कमेंट्स केले. पण जे आळंदीला मठामध्ये आहे, शिक्षण संस्थेमध्ये आहे, हां, तुम्ही लगा कालची मुलं तुम्हाला आणखी रामकृष्ण हरी म्हणता येत नाही आणि तुम्ही मला शिव्या देताय, तुम्ही कमेंट्स करताय. हां, मी स्क्रीनशॉट काढले त्याचे कमेंट्सचे, ते स्क्रीनशॉट पहा, माझ्या लक्षात येईल तुमच्या. कमेंट्स करा, घाण कमेंट्स केली याच्याबद्दल मला राग नाही, पण किती अपूर्ण बुद्धी आहे आपल्याकडं. आपण ज्ञानाच्या बाबतीत किती अवघड परिस्थिती आहे. आपण खरोखरच आपण ज्ञान घेण्यासाठी जातोय का आपला पुढचा चरितार्थ चांगला व्हावा म्हणून जातोय, याचा विचार करा.
बाळांनो, तुम्ही शिव्या दिल्या, वाईट कमेंट्स केल्या, याचं मला वाईट नाही वाटलं. वाईट एका गोष्टीचं वाटलं की आपला वारकरी संप्रदाय कुणीकडच्या दिशेने वाटचाल करतोय. उद्या आपल्या देशाचं, महाराष्ट्राचं भवितव्य असणारे हे कीर्तनकार ह्या पद्धतीनं जर ह्यांची वृत्ती असेल, अंतःकरण जर ह्या पद्धतीने यांचं असेल, तर हे उद्या संस्कृती कशी घडवू शकतात? तुमच्याकडून काय शिकायचं? नवीन येणारी जी प्रजा आहे त्यांच्यासमोर तुमचा आदर्श काय? हे एकमेकाला वाईट म्हणणं, एकमेकाला उमरी तुमरी करणं, एकमेकावरती मी हे बोलतो हे तुम्ही सुधारण्यासाठी, तुमचं आयुष्य उज्ज्वल होण्यासाठी बाळांनो, तुम्ही भावी आयुष्यामध्ये आईवडिलांचा आधार बनावं यासाठी मी कडक बोलतोय की कमीत कमी असं बोलल्यानंतर तर वाचन व्यवस्थित करतील, ज्ञान मिळेल, ज्ञानातून ह्यांना मुक्ती मिळेल आणि ह्यांचा पूर्ण कुटुंब समाधानी होईल. त्याच्यासाठी तर मी हे बक्षीस लावून डिक्लेअर करून हे सांगत असतो ना. पाहूया किती जण या गोष्टीला प्रतिसाद देतात.
असं कीर्तन करा, समोरच्याने अभंग घेऊन त्यावर कीर्तन करा. ओके.